नाही, खरोखरच ताथवडे या गावामध्ये आणि विशेषतः आता हा शहरामध्ये वाढणाऱ्या नागरिकांना लक्षात ठेवून सर्वांनी एकसंघ कसा यायला पाहिजे आणि हा एकोपा कसं केलं पाहिजे आणि त्याची सुरुवात हा टी पी एल म्हणजे प्रीमियम लीगच्या माध्यमातून करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि मी आज त्यांना आवाहन केलं की हे निव्वळ फक्त क्रिकेटपुरतं मर्यादित न ठेवता पुढच्या काळामध्ये पण देखील ह्याला ए एल एम, ज्याला आपण एरिया लोकल मॅनेजमेंट आपण म्हणतो, या माध्यमातून पण केलं पाहिजे. कारण अनेक नागरिक ज्यावेळी नवीन नवीन योजनेमध्ये येतात त्याच्या नागरिक सुविधा कशी असली पाहिजे, काय असलं पाहिजे आणि पुढे आता हा त्यांचं शहर होणार आहे, तर या सर्वांना लोकांना एकत्रित आणण्याचा एक अभिनव प्रयत्न त्यांनी केलेला आहे, त्याबद्दल त्यांचा कौतुक. आणि चेतन पवारांच्या पुढाकाराने पुढच्या काळामध्ये इकडच्या समस्या पण सोडवण्यासाठी आम्ही सर्वजण वचनबद्ध आहोत या दृष्टिकोनातून पण देखील आव्हान मी असेल वेगवेगळ्या या व्यासपीठावरती सर्व मंडळीने, नेते मंडळींनी करून करण्याचं काम केलेलं आहे.
तर एकंदरीत पूर्ण संपूर्ण शहरामध्ये युवकांमधून चेतन भाऊंनी पुढाकार करून हा उपक्रम राबवलेला आहे.
नाही, हा अभिनव प्रयत्न हा अभिनव प्रयत्न आहे आणि ही सुरुवात पहिली केली.
आपल्या काय भावना आहेत याबाबत?
आणि म्हणून मी आता त्याला सांगताना सांगितलं की आता तू कॉम्पिटेटर वाढवलेला आहे, पण काय काळजी करू नका, कितीही कॉम्पिटेटर जरी असले तरी आमच्यासारखे कोच त्यांच्या मागे असल्यामुळे मॅच हेच ती जिंकतील अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
म्हणजे या भागातून चेतन भाऊ हे.
तो अधिकार पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजींचा आहे, पण नक्कीच माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अत्यंत आनंद होईल की चेतन पवारसारखा कार्यकर्ता ज्यांनी आज युवा सेनेला एवढं नेतृत्व देण्याचं काम केलेलं आहे, आगामी काळामध्ये त्यांनी लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी महानगरपालिकेमध्ये जावं अशी माझी अपेक्षा आहे.
काही नाही, आज खरंच चांगला दिवस आहे. खरं तर मी मागाशी सांगितलं की टी पी एल ही संकल्पना ज्यावेळेस आमच्या मनात आली, पूर्वीचा काळ जर पाहिला आपण तर ताथवडे आणि पुनवळे ह्या ग्रुप ग्रामपंचायती एकत्र होत्या, परंतु कालांतराने ताथवडे ग्रामपंचायत सेपरेट झाली, पुनवळे ग्रामपंचायतीचा कारभार सेपरेट चालू लागला. आणि वाढत्या शहरीकरणापासून जर आपण पाहिलं तर दोन्ही गावांमध्ये वेगवेगळ्या सोसायटीज तयार होत आहेत, नवनवीन लोक राहायला येत आहेत, यांचे कुठं ना कुठं ऋणानुबंध एक व्हायला पाहिजे.
आपण पूर्वीचा जर विचार केला तर गाववाले अशी एक पद्धत होती, गाववाले. आणि आता सर्रास आपण बघतो की अनेक लोक वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी राहायला येतात. तर गाववाला आणि बाहेरचा हा कुठेही भेदभाव न राहता सर्वांनी एकजुटीने, एक मनाने, शांततेने, संयमेने या ठिकाणी राहावं यासाठी मी व माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने केलेला एक छोटासा प्रयत्न आहे.
टी पी एल हे नाव का दिलं आपण?
टी पी एलचा फुल फॉर्म होतो ताथवडे पुनवळे प्रीमियर लीग.
काय भावना? काय या मागचा उद्देश?
सर, या प्रीमियर लीगचं स्वरूप काय असणार आहे, बक्षिसाचं स्वरूप काय असणार आहे आणि किती खेळाडूंचा सहभाग आहे?
बक्षिसाचं स्वरूप बक्षिसाचं स्वरूप जर आपण पाहिलं तर पुरुष पुरुष संघासाठी आणि स्त्रिया संघासाठी, म्हणजे लेडीज टीमसाठी आणि जेंट्स टीमसाठी सेपरेट सेपरेट बक्षीस ठेवलेले आहेत. पुरुष संघासाठी आपण पहिलं पारितोषिक ठेवलेलं आहे नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव रुपये, सेकंड पारितोषिक ठेवलेलं आहे सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर आणि थर्ड पारितोषिक ठेवलेलं आहे पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न. तसेच महिलांसाठी आपण पहिलं पारितोषिक ठेवलेलं आहे सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर, द्वितीय पारितोषिक ठेवलेलं आहे पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न आणि तृतीय पारितोषिक ठेवलेलं आहे तेहतीस हजार तीनशे तेहतीस आणि महिलांसाठी चौथं बक्षीस सुद्धा ठेवलेलं आहे बावीस हजार दोनशे बावीस रुपये.
प्रेक्षक
सामन्याच्या लास्टला प्रत्येक प्रत्येक सामने प्रत्येक सामन्यानंतर ज्यावेळेस फायनलचं वेळ येईल, फायनलला आम्ही best of the bowler, best of the fielder, best of the batsman आणि best of man of the match हे सर्व पारितोषिक आम्ही ठेवलेले आहेत.
सर, अगदी एक शेवटचा प्रश्न असेल राजकीय स्वरूपाचा. आज या उपक्रमातून तुम्हाला तुमच्या आमदारांनी, प्रवक्त्यांनी हिरवा कंदील दाखवला, काय भावना आहेत, काय वाटतं?
हा सर्वश्री निर्णय हा पक्षश्रेष्ठींकडे जातो. सचिन भोईर हे आमचे नेते आहेत आणि जर त्यांच्या मनात असेल आणि त्यांच्या इच्छा असेल तर त्यांनी बोललेलं निश्चितच कार्य पूर्ण होईल.